pimpalner मध्ये प्राध्यापक vasanthankare यांचे भव्य दिव्य व्याख्यान संपन्न. हजारो प्रेक्षकांची उपस्थिती. यावेळी अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला. जिवंतपणीच आईवडिलांना मृत्यूचे दरवाजे दाखवणारी भरकटलेली तरुणाई या विषयावर pimpalner तालुका sakri येथे प्राध्यापक vasanthankare यांच्या प्रेरणादायी व्याख्यानाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले. त्यांनी उपस्थितांना अंतर्मुख करणारे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री पुरस्कार प्राप्त चैत्राम पवार हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा, महंत सर्वेश्वरदास महाराज, मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट रुपाली चौधरी यांनी केले. सूत्रसंचालन गिरीश वाघ यांनी केले. आपल्या प्रभावी भाषणात प्राध्यापक vasanthankare म्हणाले की आईवडील जिवंत असताना त्यांची सेवा करा, नितांत प्रेम करा. एकदा ते निघून गेले की पुन्हा परत येत नाहीत. त्यांच्या फोटोला आपण फक्त नैवेद्य देतो, पण तो नैवेद्य कावळा खातो. त्याऐवजी आजच त्यांच्या जवळ जा, मिठी मारा, त्यांनाच आपले मित्र बनवा. आईला समजून घ्या, वडिलांना समजून घ्या, हीच खरी भक्ती आहे. या प्रेरणादायी शब्दांनी उपस्थित तरुणाई भारावून गेली, तर अनेकांचे अश्रू अनावर झाले. पुढे ते म्हणाले की शाळेतूनच माणूस घडतो. ज्याला बाप कळला तोच खरा शंभूराजा. आई वडिलांचा आदर करा, व्यसनांपासून दूर राहा आणि सोशल मीडियाच्या आहारी जाऊ नका. यासोबतच त्यांनी तरुणांना संयम, संस्कार आणि पालक प्रेमाचे महत्त्व पटवून दिले. या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री स्वामी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
हैवानानं, त्या कुत्र्यानं असा हरामखोर कुत्र तुमच्या आयुष्यात येऊ लागलं आणि वीस वर्षाच्या आईबापानं तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपलं. त्या आईबापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून चालला की ग पोरीनो, हे पोरीनो, हे प्रेम आहे का ग पोरी? हे प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या आईबापाला पोलीस स्टेशनला उभं करतं हे प्रेम आहे का? जे प्रेम हो तुझ्या शरीराचा उपभोग घेतं, तुझं तुकडं तुकडं करतं, तुझ्या डोक्यात दगड घालतं पोरी, हे पोरी तुला परदेशामध्ये विकतं ते प्रेम आहे का पोरी? हे प्रेम नाही. अर्धवट अर्धवट ठेचलेल्या सापाप्रमाणे तुझा बाप घरात तडफडत असतो बघ. अगं ए पोरी, बापाला एक पेन मागत होतीस ना ग, अगं त्या पुस्तकाच्या दुकानातलं पन्नास पेन बाप तुझ्या समोर टाकत होता. दीदी आवडतोय तोच घ्यायचा बघ पोर दीदी. चप्पल एक मागितलंस तर अर्ध दुकान तुझ्या समोर टाकत होता. एका ड्रेससाठी पिंपळनेरच्या सगळ्या कपड्याच्या दुकानात फिरत होता. माझ्या दीदीला आवडल तेच मी घेऊन देणार. अगं तुझं लग्न तुझ्या मनाच्या विरोधात कसं करेल ग पोरी? सांग मला, सांग. कुठला तर कुत्रा येतो हरामी, तो साला मावाडा गांजाडा साला. आजपर्यंत शाळा कॉलेजच्या बाहेर फिरत होता, आता घराघरात घुसून तुम्हाला मारू लागला. का ग पोरीनो, हे पोरी, हे हे काय प्रेमच, हे असलं प्रेम असतं का? यासाठी छत्रपतीने तुला स्वातंत्र्य दिलं का? यासाठी बाबासाहेबांनी तुझ्या पाठीशी उभे राहिले का? सांग बोरे, कुठला तर कुत्रा येऊन तुझं तुकडा करण्यासाठी नाही बोरे. बाबा आला तसा कुठला कुत्रा तर त्याच्या नरड्यावर पाय देऊन साला त्याची जीभ हासरून काढण्यासाठी तुला ही ताकद दिलेली आहे. तू रणचंडी काय, तू आदिशक्ती आहे पोरे. या विश्वाची निर्मिती तुझ्यापासून झालेली आहे बघ. छत्रपतींनी स्वराज्य उभं केलं असलं तर आऊ जिजाऊ त्यांच्या पाठीशी उभे होते बघ. हे बोरे, हे हे बोरी ऐक, तुझ्या पाया पडतो बघ. अगं पोलीस स्टेशनला ग हजर राहतेस त्या कुत्र्याबरोबर कुठला तर हरामी. अगं जो कुत्रा तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करतो तुझ्या कसं प्रेम करेल मला सांग, कसं प्रेम करेल, कसं करेल तो कुत्रा? अगे अंग माझं पेटलंय बघ, हे माझा जीव कुठं लागत नाही. पोरीनो, बापानं कधी हात सुद्धा लावला नव्हता आणि हा कुत्रा गाडीवर घेऊन जातो, तुझ्या थोबा थोबाडीत मारतो की ग, कसं आमचा जीव तुटतो बघ, जीव तुटतो. हं? अगं बापानं कधी तुझ्या आईनं हात लावला तर आईला बाप असा दरडावत होता, का गं माझ्या लेकीला मारतेस? आणि हा कुत्रा तुला मारतो की ग पोरी, का ग त्या कुत्र्याचे? हे नाही बा, नाही पोरी, हे हे प्रेम नाही पोरीनं. आणि पोलीस स्टेशनला येतात, पोलीस स्टेशनला येतात, पोलिसांचा फोन जातो बापाला, यावं लेक आलेली आहे जरा समजावून सांगूया. तुझा बाप म्हणतो माझं लेकरू माझंच ऐकत नाही, गावातील काही प्रतिष्ठित लोक घेऊन येतो, जरा तुमचं तरी ऐकल. तिथं बाप डोकं फोडत असतो, दीदी पोरगं चांगलं नाही दीदी, घरला चल, तुझ्या सगळ्या चुका माफ दीदी, काय नाही दीदी, चल घरला, चांगलं पोरगं बघूया, बरं राहू दे माझ्यासाठी, तुझी आई मरेल रे, अन्नाचा कण पाण्याचा थेंब पडत नाही, तुझ्या आईसाठी तर चल. तेव्हा पोलिसांना सांगता या माणसाला मी ओळखत नाही.
Yeah.